नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शशिकांत पाटील यांच्या रूपाने तासगावला एकवीस वर्षानंतर जिल्हाध्यक्षपद. सांगली जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र व महाराष्ट्राला नेतृत्व देणाऱ्या तासगाव तालुक्याचे शिक्षक संघटनांचे प्रतिनिधित्व करत शेवटचे जिल्हाध्यक्ष म्हणून तासगाव शहराचे सूर्यकांत पाटील यांनी एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार तीन पर्यंत अकरा वर्षे शिवाजीराव पाटील यांच्या शिक्षक संघाचे नेतृत्व केले होते. त्यानंतर तब्बल एकवीस वर्षांनी तासगाव तालुक्यातील हातनूरचे शशिकांत पाटील यांची सांगली जिल्ह्याच्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग शिक्षक संघटनेच्या जिल्हाध्यक्षपदी नुकतीच निवड झाली आहे. तासगाव तालुक्याला नेतृत्वाचा मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. सोळाशे एकोणसाठ साली अफजलवधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी तासगाव तालुका स्वराज्यात आणला. एकोणीसशे बेचाळीस क्रांतिसिंह नाना पाटील यांनी तासगाव तालुक्यात प्रतिसरकार स्थापन केले होते. दोन हजार नऊ साली एका पक्षाच्या विधान परिषदेचा उमेदवार शिक्षक संघटनेच्या संबंधित उमेदवारामुळे पराभूत झाल्यामुळे शिक्षक संघटनांना पश्चिम महाराष्ट्रात उतरती कळा लागली. एकेकाळी लाखो शिक्षकांचे मेळावे व अधिवेशन घेत शिक्षकांच्या प्रश्नांची सोडवणूक करणाऱ्या संघटनांची शकले होऊन संघटनांची पिछेहाट झाली व शिक्षकांचे प्रश्न जटिल बनत गेले. तासगाव तालुक्याचे बाबतीत जिल्हा नेतृत्व सोडाच तासगाव तालुका अध्यक्षपद व तालुक्याचे वाट्याची संचालक पदेही पंधरा ते वीस वर्षे तासगाव तालुक्याच्या बाहेरच्या शिक्षकांनी भूषवली. यामुळे तासगाव तालुक्यातील शिक्षक नेतृत्व पूर्णपणे नष्ट झालेले होते. अशावेळी शशिकांत राजाराम पाटील यांची महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी नुकतीच निवड झाली व एकवीस वर्षाचा तालुक्याचा शिक्षक नेतृत्वाचा दुष्काळ संपल्याचे ज्येष्ठ शिक्षकांनी सांगितले. सांगली जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र व महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिक्षकांना वैभव प्राप्त करून देत राष्ट्रीय विचारांच्या शिक्षकांचे संघटन व बांधणी करून लाखोंची अधिवेशने पुन्हा एकदा आयोजित करून शिक्षकांचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांनी सांगितले. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.